राया
आहा
मिठीत घ्या ना, राया मिठीत घ्या ना.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केलाय राडा. हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा आहे बैल जोडा. अ पाटलांचा, आह पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केलाय राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केलाय राडा. आहा राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धूळ उडवून कसा वाऱ्यावाने पळतोया, बारी पाहून ते भारे वाल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नादच आमचा सोडा, तुम्ही नादच आमचा सोडा. पाटलांचा, आहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला राडा. पाटलांचा बैल गाडा गाडा त्यानं घाटात केला राडा. माग आहे का नाही कोण म्हणायला? हो, अजून एक गाणं आलं होतं माझं, जे सायलीने, सायलीताईच्या शेजारी जी बसली गायत्री ताई, तिने गाणं गायले नाही, तसलं करू नको बघ. चूक झाली या माझी, तुम्ही होना हो राजी. चूक झाली या माझी, होना हो राजी. मन माझ तुम्ही समजाना, मन माझ तुम्ही समजाना. नको हा दुरावा माझ्या दिलबरा, काहीतरी माझ्याशी बोला ना. लय दिवसाची, तुम्ही ऐकलं का? ऐका. लय दिवसाची आस माझी पुरवाना, लय दिवसाची आस माझी पुरवाना. राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, राया मिठीत.
राया घ्या ना, राया मिठीत घ्या ना.
चूक झाली या माझी व्हाना हो राजी, मन माझ तुम्ही समजाना, नको ना दुरावा माझ्या दिलभरा, काहीतरी माझ्याशी बोला. लय दिवसाची आस माझी पुरवाना, लय दिवसाची आस माझी पुरवाना. ओरिजिनल व्हॉइस आता ऐकायचा, ओरिजिनल. हे गाणं मीच लिहिलंय, हे माझंच कंपोजिशन आहे आणि ह्याच्या आवाजामध्ये झालं. हा लगेच ह्या स्केलमध्ये केले आपण गाणं, ते मला आठवतंय.
चूक झाली या माझी, तुम्ही हो ना हो राजी. चूक झाली या माझी, हो ना हो राजी. मन माझं तुम्ही समजा ना, नको ना दुरावा माझ्या दिलबरा, काहीतरी माझ्याशी बोला ना. लई दिवसाची आस माझी पुरवाना, लई दिवसाची आस माझी पुरवाना. हे गाणं आहे ना, खरं तर ह्या गाण्याची स्टोरी अशी आहे की ह्याचं आणि याच्या बायकोचं भांडण झालं होतं. ते मला नाही माहिती कशावर, तर त्यासाठी त्यांच्या लव्ह स्टोरीवरती त्याने ते गाणं तयार केलं होतं. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
पहिल्या कडवं बायकोसाठी होतं, दुसरं कडवं हे माझ्या मनासाठी आहे म्हणून सांगतोय, तिसरं तुझ्यासाठी. मन लागना थारावर, प्रीत जडली तुमच्यावर, हा काय झालं सांगा ना, का रुसलात माझ्यावर, माझ्यावरचा राग तुम्ही सोडाना, माझ्यावरचा राग तुम्ही सोडाना.
राया
आहा
मिठीत घ्या ना, राया मिठीत घ्या ना, राया मिठीत घ्या ना.
झालं गेलं द्या सोडून, घ्या मला तुम्ही समजून, झालं गेलं द्या सोडून, घ्या मला तुम्ही समजून, नको असला परकेपणा उर येत या भरून. अल्लड हाय मी, अल्लड हाय मी, मला तुम्ही हो समजाना, अल्लड हाय मी, मला तुम्ही हो समजाना. राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्याना, राया मिठीत घ्या ना, आ मिठीत घ्या ना राया, मिठीत घ्या ना राया, मिठीत घ्या ना.